आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, आणि कार्यकर्ता हाच माझा पक्ष नाही तर विकास आघाडी आहेच कार्यकर्त्यांच्या जीवावर मी मोठा झालो त्यामुळे राजकारण संपले तरी बहत्तर पण कार्यकर्त्याची साथ सोडणार नाही असं मत माजी खासदार संजय काका पाटील यांनी व्यक्त केला आहे सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या बारा बुलेतेदार कार्यकर्ता संवाद मेळाव्यात माजी खासदार संजय काका पाटील हे बोलत होते यावेळी ज्येष्ठ नेते प्रताप पाटील युवा नेते प्रभाकर बाबा पाटील बाबासाहेब पाटील नितीन पाटील किशोर पाटील अरविंद तांबवेकर यांच्यासहित हजारो कार्यकर्ते उपस्थित होते कोलग्याच्या ओपाला आलेल्या काही राजकीय नेत्यांना लय तलप होती पण पदावरून उतरल्यानंतर मी त्यांना सांगितलं आहे गप्प बसा नाही तर उद्याचा सूर्य बघू देणार नाही असा इशारा माजी खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी दिला आहे माझ्या वडिलांनी महाराष्ट्रामधील पहिला इन्काउंटर केला जनमताच मी जिगर घेऊन आलो आहे आयुष्यात मी कधी भिऊन वागलो नाही राजकारण संपले तरी बेहत्तर पण कार्यकर्ते आणि जनतेची साथ सोडणार नाही पक्ष चिन्ह सत्ता नसतानासुद्धा कार्यकर्त्यांच्यासोबत संघर्ष केला असेही माजी खासदार संजय काका पाटील यांनी सांगितले कोण कोणाला काय बोलतंय आहे राजकारणात काही ताळमेळ नाही मला कशाची भीती नाही जन्म आणि मृत्यूला घाबरलो नाही मग राजकारणाला मी काय घाबरणार अनेक पक्षातील नेते माझ्याशी संपर्क करत आहेत मात्र कार्यकर्ते हाच माझा पक्ष आहे सध्या तरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या विकास आघाडीच्या मार्फत लढवल्या जातील असंही माजी खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी सांगितलं मिरज आणि सांगलीमध्ये दोन हजार नऊ साली दंगल झाली होती मात्र एक सुद्धा नेता दंगल शांत करण्यासाठी पुढे आला नव्हता मी भिडे गुरुजींना घेऊन सांगलीला गेलो आणि तासगावमध्ये सुद्धा दंगल शांत करण्यासाठी मी प्रयत्न केला होता असे माझे खासदार संजय काका पाटील यांनी यावेळी सांगितलं नेते पदावर खाली उतरल्यावर सांगितलं माझ्या नादाला लागू नको उजळलेलं सुद्धा बघू देणार नाही yeah! पूर्ण केल्या त्याचा अभिमान आजकालची परिस्थिती आपण पाहतो कोण कोणावर बोलतोय काय चाललंय कुणाला कुणाच ताळमेल नाही काय ह्या सगळ्या अवस्थेमध्ये माझ्यासारख्या मनाची निश्चितपणाने घुसमट बोलतो می تمہارا آج شبد دے تو پک مانگی کام کرتے منتر می آج تمہارا شبد دار کرتا ہک ہے پکا کام کرو نہیں کراس آگا ہے آگا تر کا کتنی وسا پولی کشور بولتا بولتا اپنے منال کی پرتا महिन्या दोन महिन्यापूर्वी मी सांगितलं ज्या लोकांनी मला उभं केलं त्यांची अवेलना करणार नाही हे राजकारण त्यांनी उभं केलं संपलं तरी त्या लोकांशी इमानदारी राहणार कोणाची करावा लागला कर कुठल्याही पक्षाची करावा लागला तर तो संजय पाटण करणार मला फिकीर कशाची नाही सत्येत आपल्या कुणाशी जोडलं फक्त मी नीतीनं वाढलो न्यायानं वाढलो भ्रष्टाचार अनुभवानं समाजाचं हित करावं म्हणून थोडीशी सामंजस्याची भूमिका निश्चितपणाने घेतली पण याचा अर्थ आपल्यातलं काही संपलंय आणि आपल्यातलं काही कमी झालंय असं नाही त्या एका ज्या पोलीस स्टेशन जाऊन आणि तासाच्या त्यांनी बंदी मागितली तिथं जायला कोण तयार करत पहिल्याने ते, ते आवाहन स्वीकारलं त्यांच्यावर प्रत्येक मोठा हल्ला झाला तरी फायरिंग केलं आणि त्या ठिकाणी पहिला इन्काउंटर माझ्या वाढला त्यावेळेला त्यांच्याकडून किमान वीस एक मर्डर आणि त्यांनी चिंतेवर शक्का घेतल्या होत्या की मी पुढचा आर के पाटलांचा वंश वाढू देणार आणि हो। अगदी नव्हतो उर्मेश्वरानं मला जन्माला लावताना आईच्या पोटातनं जिगर दिलेले जिगर ज्याचे वीस वीस मंडळ झाले अशाला संजय पाटील थांबला आहे तुम्हाला आज सांगतो माझ्यावर अनेक वेळा प्रयत्न झाले अनेक वेळा पण कधी मी आयुष्यामध्ये कधी भूक वागलो नाही आणि कधी जायचं थांबलो नाही कालांतरानं ना वाईटाचं वाईट होत त्यांची जी काही परिस्थिती व्हायची ती झाली कार्यकर्त्यांची संवादाची बैठक का आयोजित केली होती त्या बैठकीच्या दरम्यान जवळजवळ ऐंशी कार्यकर्त्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या आमची सूचना कुणावरही टीका टिप्पणी न करता आपल्या भावना व्यक्त करा कार्यकर्त्यांची भूमिका ही निश्चितपणानं कार्यकर्त्यांनी व्यक्त केली उद्याच्या काळामध्ये उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका आणि महानगरपालिका या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांची बैठक बोलवली होती कार्यकर्त्यांनी अतिशय ठामपणानं सांगितलंय की आपल्या कार्यकर्त्यांना ज्याच्यातून न्याय मिळणार आहे ज्याच्यातून नेत्याचा आणि कार्यकर्त्यांचा सन्मान राहणार आहे स्वाभिमान जपणार आहे अशा बरोबर आपल्याला कुठलीही भूमिका घ्यायला अडचण नाही आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही या तालुक्याची आघाडी तासगाव आणि कवठे मंग या माध्यमातून लढण्याचा विचार केलाय काही पक्षाच्या नेत्यांचे फोन आलेले आहेत निरोप आलेले आहेत त्यामुळं त्यांच्याशी या सगळ्या प्रक्रियेशी बोलणं झाल्यावर लवकरात लवकर त्यांच्याशी कार्यकर्त्यांना पुन्हा काही प्रमुख मंडळींशी चर्चा करून तो निर्णय करतोय आजची घडी आजच्या स्थितीला पाहिलं तर आपण आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणानं आमच्या तालुक्यापुरतं तासगाव आणि कवटे मंकाळ यापुरतं पुढे जाण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे